आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला असून आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी यांना पाच मार्च रोजी सर्व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देऊन शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचं जाहीर निषेध आंदोलन आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. या चळवळीमध्ये उतरल्यात या सर्वांनी आवाज उठवला नाही तर भविष्यात दैनंदिन जीवन जगणं कठीण होईल. यासाठी हिंगोली विधानसभेच्या प्रत्यक्ष गावातील शेकडो शेतकऱ्यांनी जनआक्रोश मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. काय आहेत शेतकऱ्यांच्या मागण्या? तेहतीस केव्ही केंद्र नरसी नामदेव पांगरीच्या पुसेगावात अनेक वर्षांपासून गरज आणि मागणी असताना अतिरिक्त वीज ट्रान्सफॉर्मर का बसवण्यात आले नाहीत? त्यामुळे शेतकऱ्यांची पिके सुकली आहेत, शेतकरी रस्त्यावर आलेत. शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा उपलब्ध करून देणं, रोही, हरिण, डोकर आणि माकडे या वन्य प्राण्यांचं व्यवस्थापन, शेतमालाचे हमीभाव, शेती खते, औषधे, बियाणे कम किमतीत वाढ, भस्मासूर, सर्व दैनंदिन वस्तूंची महागाई, भस्मासूर, शिक्षण आणि आरोग्य सुविधा, मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो की शेतकरी आंदोलन असो, या सहा महिन्यात केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या नाहीत, धनगर आरक्षण, ईव्हीएम मशीन काढून मराठा आरक्षण, निराधार प्रश्न, संविधान वाचवा, नोटाबंदी, शेतीमालावरील जीएसटी आणि इतरांमुळे लोक त्रस्त आहेत. अशा विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक होताना दिसत आहेत. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.